एकता मित्र मंडळाच्या वतीने यंदा नवरात्र महोत्सवात भगवान तिरुपती मंदिराची प्रतिकृती साकारली जाणार आहे. सोमवारपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात होणार आहे. एकता मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी नवरात्र महोत्सव उत्साहात साजरा केला जातो. नऊ दिवस गरबा, दांडियासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. शिवाय दसरा सणाच्या दिवशी रावण दहन केला जातो. विशेष म्हणजे मंडळाकडून दरवर्षी प्रसिद्ध मंदिराचा देखावा सादर केला जातो. यंदा तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा सादर केला जात असून काम अंतिम टप्प्यात आहे. नऊ दिवस चालणाऱ्या नवरात्र उत्सवाचा नांदेडकरांनी आनंद घ्यावा असे आवाहन माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी केले आहे.
नाही, दरवर्षीप्रमाणे नवा मोंढा मित्रमंडळातर्फे हा दुर्गा महोत्सव साजरा करण्यात येत असतो. त्याचाच एक भाग म्हणून बावीस तारखेपासून सुरू होणाऱ्या नवरात्र महोत्सवाला अंतिम स्वरूप देण्याचं काम चालू आहे. गेल्या येणाऱ्या बावीस तारखेपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात होईल आणि यावर्षी विशेष आकर्षण म्हणजे तिरुपतीचं बालाजी मंदिर हे यावर्षीचं विशेष आकर्षण आहे. नांदेड शहरातील जनता नव्या मोंढ्यामध्ये नवरात्र महोत्सवाची वाट पाहत असते आणि नव्या मोंढ्यामधील मित्रमंडळसुद्धा अत्यंत चांगल्या प्रमाणात ही सेवा देत असतात. विशेष करून महिला भगिनी हजारोच्या संख्येनं रोज चार चार तास लाईनमध्ये राहून दर्शनाकरता येत असतात. आणि यामधला विशेष म्हणजे शेवटच्या दिवशी रावण दहन जे आहे, दसऱ्याच्या दिवशी जे रावण दहन होतं, या रावण दहनाला लाखोच्या प्रमाणात लोक हजर होतात. कारण असं की रावण दहनाच्या पूर्वीच्या ज्या जागा होत्या अत्यंत अडचणीच्या असल्यामुळं लोकांना ते सुरक्षित नव्हतं. नवा मोंढा मित्रमंडळानं अत्यंत चांगल्या स्वरूपात मोठ्या जागेमध्ये रावण दहनाचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. जनतेला माझी विनंती आहे की आपण दरवर्षी ज्याप्रमाणे सहकार्य करता तसंच सहकार्य याही वर्षी रोजचे दर्शन असतील, रावण दहनाचा कार्यक्रम असेल, यामध्ये सर्वांनी आपलं सहकार्य द्यावं आणि मंडळाला चांगल्या प्रमाणात आपल्याला दिलासा, आपल्याला मदत देण्याचा संधी द्यावी अशी मी नम्र विनंती.